महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नसून लाखो महिलांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी योजना. चला तर जाणून घेऊया या योजनेचे सर्व पैलू, पात्रता, फायदे आणि भविष्यातील प्रभाव. महाराष्ट्रामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवल्या, पण अजूनही ग्रामीण भागातील गरीब व मध्यमवर्गीय महिलांना सक्षमीकरणाची आवश्यकता आहे. हे लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. यामध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या खात्यावरती जमा केले जातात. या योजनेची वैशिष्ट्ये: दर महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा होतात. यामध्ये एकवीस ते साठ वर्ष वयोगट असलेल्या महिला सर्व पात्र. लाभार्थी महिला ग्रामीण व शहरी भागातील, पण उत्पन्नामध्ये मर्यादा असेल. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे आणि कुटुंबातील एकापेक्षा अधिक महिलाही या योजनेअंतर्गत पात्र राहतील. या योजनेची उद्दिष्टे: राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, तसेच महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणा करणे ही या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेच्या पात्रता: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र होण्यासाठी अर्जदारांनी खालील अटी पूर्ण केल्या पाहिजे. त्यामध्ये अर्जदाराचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष असणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा निवासी असावा. योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. तसेच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यामध्ये पात्र असतील. पात्रता निकषामध्ये बदल होऊ शकतात, त्यामुळे अधिकृत मार्गदर्शक अथवा स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधून ताज्या माहितीची खात्री करून घेणे आवश्यक आहे.
या योजनेअंतर्गत अपात्र महिला ज्यांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या अपात्र ठरतात. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेतात. लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत येणाऱ्या कोणत्याही आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत नसावी. कुटुंबातील सदस्य विद्यमान खासदार, आमदार किंवा माजी आमदार, खासदार असू नये. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक किंवा सदस्य असतील त्या महिला देखील या योजनेसाठी अपात्र. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे अशा महिला देखील या योजनेअंतर्गत अपात्र ठरतात. या योजनेअंतर्गत महत्त्वाची कागदपत्रे. या योजनेसाठी आधार कार्ड, अधिवात जन्म प्रमाणपत्र, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, ते नसेल तर उत्पन्न प्रमाणपत्र लागेल, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक जे आधार लिंक असेल आणि अर्जदाराचा फोटो. या कागदपत्रावरती या योजनेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. या योजनेची अर्ज पद्धती. या योजनेसाठी अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने करता येतो. खाली दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता अथवा आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि ग्रामपंचायतीद्वारे तुम्ही संपर्क करून या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. या योजनेचा लाभ कसा मिळेल? अर्ज मंजूर झाल्यानंतर लाभार्थी महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे निधी जमा होतो. कोणतेही मधले साखळी अथवा दलाल या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकत नाही. ही योजना पूर्णपणे पारदर्शक आहे. या योजनेचे फायदे. या योजनेमुळे महिलांचे आर्थिक स्वावलंबन वाढेल. त्या आपली वैयक्तिक गरजा भागवू शकतात. अनेक महिलांना छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी या योजनेची मदत होणार आहे. तसेच ग्रामीण महिलांचा सन्मान व सहभाग वाढेल. ही योजना महिलांच्या सक्षमीकरणाचा एक मजबूत टप्पा म्हणून ओळखली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ महिलांना पैसे देणारी योजना नसून तर सन्मानाने जगण्याचा हक्क देणारी योजना आहे. जर या योजनेमध्ये तुम्ही पात्र असाल तर नक्की अर्ज करा, कारण ही संधी तुमच्यासाठी देखील आहे. कल्पना करा, प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार. कोणताही मधला वर्ग नाही, कोणतीही धावपळ नाही. ही केवळ आर्थिक मदत नाही, तर हा आहे सन्मान, स्वावलंबनाचा एक टप्पा आणि स्त्री सक्षमीकरणाचा नवा अध्याय. महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस मध्ये सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लाखो महिलांसाठी एक आशेचा किरण ठरत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अर्जामध्ये काय काय विचारले जाते हे सविस्तर खाली दिलेले आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. या योजनेअंतर्गत आतापर्यंत महिला या योजनेचा लाभ घेतला, तरी तुम्ही देखील या योजनेचा लाभ घ्या.